आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
सातपूरमध्ये यंदाही शिवजन्मोत्सव म्हणजे केवळ उत्सव नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची रणगर्जना असणार आहे. 19 फेब्रुवारीला सातपूरचा कणकण भगवा होणार असून शिवप्रेमींचा उत्साहपूर्व जनसागर उसळणार आहे. याच पार्श्वभूमीवर सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीची नवी ताकदवान आणि लढावी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. हॉटेल मसाला झोन येथे झालेल्या घोषणेमुळे संपूर्ण सातपुरात उत्साहाची लाट उसळली आहे. कार्यकारिणीची घोषणा सुरेश खांडबाले यांनी केली. यावेळी अध्यक्ष म्हणून दीपक वाकचौरे, कार्याध्यक्ष नगरसेविका अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्ष संदीप तांबे, श्रद्धाताई संदीप भोजने, सरचिटणीस निलेश बंधुरे, सचिव ऋषिकेश पाटील, सहसचिव भरत शिरसाट, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र एरंडे. नव्या दमाच्या या कार्यकारिणीमुळे यंदाचा शिवजन्मोत्सव दिमाखदार, भव्य आणि इतिहास घडवणारा ठरणार असल्याचा ठाम विश्वास अध्यक्ष दीपक वाकचौरे व उपाध्यक्ष संदीप तांबे यांनी व्यक्त केला. या प्रसंगी नवनिर्वाचित नगरसेवक समाधान देवरे, नितीन बाळा निगळ, तसेच आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, संजय राऊत, जीवन रायते, किशोर निकम, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, महेंद्र शिरसाट, हिरामण रोकडे, पुंडलिक बोडके यांच्यासह असंख्य शिवभक्त उपस्थित होते.
जन्म उत्सव समितीच्या माध्यमातून गेल्या 8 वर्षापासून पूर्ण कोर कमिटी आणि माजी अध्यक्ष आणि पदाधिकारी, सर्व सदस्य आणि सर्व गावकरी यांच्या माध्यमातून पूर्ण nashik जिल्ह्यात अतिशय स्तुत्य असा शिवजन्म उत्सव साजरा केला जातो, तो सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या माध्यमातून. आज या ठिकाणी 2026 शिवजन्म उत्सव समितीच्या अध्यक्षपदी माननीय श्री दीपक भाऊ वाकचौरे आणि कार्याध्यक्षपदी शिंदेताई यांची नियुक्ती झालेली आहे. मी सर्वप्रथम आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि आज माजी उपाध्यक्षपदी निवड झाली, भोजनेताई यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. प्रसिद्धी प्रमुख म्हणून आमचे एरंडे साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. निलेश भाऊ बंधुरे यांची नियुक्ती झालेली आहे. सचिव म्हणून आमचे बंधू ऋषिकेश भाऊ पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. शिरसट साहेबांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. तर मी समितीचे सर्व माजी अध्यक्ष, कोर कमिटी आणि आत्ताचे अध्यक्ष दीपक भाऊ वाकचौरे आणि शिंदेताई कार्याध्यक्ष जे आमचे आहेत, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की इतकी मोठी जबाबदारी या समितीने आमच्यावरती दिलेली आहे.
आम्ही अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आणि माजी अध्यक्ष, सर्व समिती या सर्वांच्या आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काम अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगलं करण्याचा पूर्णतः प्रयत्न करू. हा शिवजन्मोत्सव अतिशय चांगला आणि nashik जिल्ह्यामध्ये सर्वांपेक्षा चांगल्या पद्धतीने कसा नागरिकांपर्यंत पोहोचल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्नशील असू. आमच्याकडून कुठलंही चुकीचं काम होणार नाही, समितीच्या नावाचा गैरवापर कुठे होणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही हे प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करू. आम्हाला त्याबद्दल सर्व माजी अध्यक्ष आणि समितीचं मार्गदर्शन लाभणारच आहे. आमच्यावर टाकलेल्या विश्वासाबद्दल मी समितीचे सर्व ज्येष्ठांचे आणि सदस्यांचे आभार मानतो.
हा केवळ आपल्या सातपूर पुरता मर्यादित राहिलेला सोहळा नसून हा संपूर्ण nashik जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. गेल्या 8 वर्षांपासून आपण सर्वजण सातपूरकर, सर्व जाती धर्माचे सर्व बांधव बंधू भगिनी आपण शिवजन्मोत्सव साजरा करत असतो आणि या शिवजन्मोत्सवाला एक आगळं वेगळं रूप या ठिकाणी आलेलं आहे. आणि यावर्षी सुद्धा आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा शिवजन्मोत्सव अधिक आनंदाने आणि उत्साहात साजरा करूया, एवढं मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
काल जी निवड झाली कार्याध्यक्षपदी अंकिता महेंद्र शिंदे यांची, तर जी जबाबदारी अध्यक्षांना दिली आहे दीपक भाऊला आणि त्याचबरोबर अंकिताला कार्याध्यक्ष म्हणून जी जबाबदारी दिली आहे ती संपूर्णपणे व्यवस्थित पार पाडू आणि आपला शिवजन्मोत्सव सोहळा कसा चांगल्यातला चांगला करता येईल असा प्रयत्न हा पूर्ण समितीचा असेल. आणि आज जी कार्यकारिणी दिली आहे ती बघा, म्हणजे पूर्ण सातपूर विभाग, त्याच्यामध्ये जर सुरुवात केली आपण सातपूर कॉलनी असेल, सातपूर गाव असेल, मग त्यानंतर गंगापूर रोड असेल आणि गंगापूर गाव इथपर्यंत पूर्ण सर्कल पूर्ण तयार केलेला आहे आणि सर्वांना तो मान दिलेला आहे आणि सर्व परिसरांना तो मान दिला आहे की प्रत्येकाला ते पद लाभलेलं आहे आणि सर्व मिळून हा जन्मोत्सव चांगला साजरा करू असं आम्ही ठामपणे इथे सांगू शकतो.
2026 सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी श्री संजय तांबे यांची निवड करण्यात आली. तसंच उपाध्यक्ष श्री श्रद्धाताई भोजने यांची निवड करण्यात आली. त्यानंतर सचिवपदी निलेश बंधुरे यांची निवड करण्यात आली. तसेच आमचे प्रसिद्धी प्रमुख रवींद्रजी एरंडे यांची व हेमंत भारत शिरसाट यांची सहसचिवपदी निवड केली आणि आमचे मित्र ऋषिकेश पाटील यांची सरचिटणीसपदी निवड करून सर्वांना सर्व विभागाला न्याय देण्याचा येथे प्रयत्न केलेला आहे आणि समिती यापुढे जोमाने काम करेल यात कुठलीही शंका राहणार नाही आणि सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करणार आहे. जय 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 शिवराय.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.